कारखान्यावर प पैसे चालू झाले म्हणून गेलो होतो, पण काय झालं, ग्रॅज्युटीच्या पन्नास टक्के रक्कम आम्हाला मिळाली, पण आमचा पंधरा टक्क्याचा फरक, बा बारा टक्क्याचा फरक, हक्काच्या रजेचा पगार आणि काय मिळणार आहे बोनस वगैरे मिळाय राहिलेला आहे, ते पूर्ण मिळाल्याशिवाय मी इथून जाणार नाही. परत आलो आहे आणि मा एवढंच नाही, पण माझ्या बांधवाचं समज मिळाल्याशिवाय मी त्यांची साथ सोडणार नाही.
म्हणजे त्यांनी तुमची फसवणूक केली का तिथं नेऊन?
आणि त्याने आम्हाला फसवणूक केली, पण त्या फसवणुकीला आम्ही बळी पडलो नाही.
विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर गेलता, तिथून पैसे घेऊन आलाय, काय सांगाल याबद्दल?
काय अजून जवळजवळ माझा अडीच लाख रुपये फायनल राहिला आहे आणि जवळजवळ आठ साडेआठ लाख रुपये अजून पगार कुठं राहिलेलं आहे, रिटेन्शन राहिलं आहे, बोनस आहे, पंधरा टक्केची वाढ आहे, अठरा टक्केची वाढ आहे.
म्हणजे तुम्ही उपोषणावर ठाम आहे काय?
हो, ठाम बसले, परत पैसे घेऊन येऊन बसले. आता त्यांनी मला फक्त त्यांनी काय केलं, पंचवीस टक्के दिलेत आणि पंच्याहत्तर टक्के राहिल्यात.
म्हणजे तुमची फसवणूक केली असं मला म्हणायचं आहे.
हा, फसवणूक केलेली आहे. जोपर्यंत पंच्याहत्तर टक्के मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथनं उठत नाही.
म्हणजे किती टक्के मिळालं मग तुम्हाला?
फक्त पंचवीस टक्के मिळालं आहे.
म्हणजे उपोषणावर तुम्ही ठाम आहे. परत तुम्ही काल विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर बिल आणायला गेलता, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही दिसत आहात. आज तुम्ही परत एकदा उपोषण स्थळी आलाय साखर आयुक्त संकुलासमोर, काय सांगाल? तुम्हाला बिल दिलं का त्यांनी सगळं?
बिल दिले पण बाराने राहिले आणि चाराने दिले.
म्हणजे पूर्ण बिल दिलं, तुमची फसवणूक केली म्हणायचं का तुम्हाला?
आम्हाला वाटलं पूर्ण देतील म्हणून आम्ही गेलो यांच्या संग.
मग काय केलं, पूर्ण दिलं नाही?
नाही दिलं पूर्ण.
मग किती टक्के दिली रक्कम तुम्ही?
पंचवीस टक्के दिले आम्हाला काल.
मग काय राहिले तुमचं काय आता?
आमचा फरक दोन फरक आहे इथं. पंधरा टक्के एक, बारा टक्के एक.
म्हणजे बारा टक्के आणि पंधरा टक्के तुमचा फरक राहिलाय.
हां, आणि बोनस.
ते ती घेतल्याशिवाय तुम्ही जाणार नाही का परत स्थळी जाणार आहे?
नाही नाही जाणार नाही आता.
ठीक.
आणि पगार.
आम्हाला पैसे चालू झाले म्हणून कळल्यानंतर आम्ही गेलो तिथं, तर तिथं ॲक्च्युली त्याने पंचवीस टक्केचीच रक्कम आमची खरी काढलेली आहे, पंच्याहत्तर टक्के तशीच मागं आहे आणि आम्हाची ती ब फसवणूक झालेली आहे त्या बाबतीत. आणि ही पगारी काय बारा टक्के पंधरा टक्के वाढ ही आमची मोठ्या रक्कम आहेत, बोनस संपूर्ण रक्कम येणे रक्कम. मग आम्हाला ही आता पंचवीस टक्केच मिळल्याने झालेलं आहे. त्यांनी जरी पन्नास टक्के म्हणले तर आम्हाला ते पन्नास टक्के मान्य नाही.
म्हणजे तुमची तुमची फसवणूक झाल्यामुळे परत तुम्ही उपोषण स्थळी
आ परत आम्ही त्याच्यामुळं येऊन इथं ठाम बसलेलो आहे आणि आम्ही ही घेतल्याशिवाय उठणार नाही.
सहकारी साखर कारखान्यावर बिल आणायसाठी गेलता, तुम्हाला त्यांनी आश्वासन केली, त्यांनी आश्वासन पूर्ण केली का तुमची?
नाही, ते
किती टक्के तुम्हाला पैसे दिले?
पंचवीस टक्के दिलं आम्हाला.
मग बाकीचा फरक ते काय काय तुमचं काय?
फरक रिटेशन हे ब- बोनस फरक ह्याचा आहे ती रकमा पगारी ती राहिली आहे ते.
तुम्ही उपोषणस्थळी परत माघारी आलाय म्हणायचं.
आलो की.
मग तुम्ही उपोषणावर ठाम आहे का तुमच्या का परत जाणार आहे विठ्ठल सहकारी साखर कारखान्यात?
नाही, ठाम आहे आपण.
म्हणजे जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत तुम्ही इथून जाणार नाही.
हां, निर्णय होत नाही तोपर्यंत हलतच नाही आम्ही.
अ, आमचं सव्वीस तारखेपासून अ, इथं आमरण उपोषण चालू आहे आणि तुम्ही बघताय की आमरण उपोषणचा आज बारावा दिवस आहे. काय लोक म्हणजे लोक आली होती, अ, का कार्यकर्ते चेअरमनचे, आणि त्यांनी काय कार कार्य आमच्या कामगार बांधवांना घेऊन गेले असं काहीतरी मीडियातनं वा ऐकायला मिळालं, वाचलं. आणि परंतु त्यांना व- अशा प्रकारे फुसलावून नेलं की बाबा जेणेकरून तुम्हाला सगळी रक्कम म्हणजे आम्ही देऊ, हे करू, परंतु त्यांना फक्त ग्रॅज्युएटीच्या पन्नास टक्के रक्कम दिलेली आहे. टोटल रकमेच्या फक्त पंचवीस टक्केसुद्धा रक्कम त्यांच्यापर्यंत पोचलेली नाही. मूळ रकमे म्हणजे मूळ आमच्या मागणीला त्यांनी हातच लावलेला नाही. कारण मूळ मागणी आमची काय, एकतीस महिन्याचा पगार आहे, त्याच्यानंतर त्यांची अ, दहा टक्क्याचा पंधरा टक्क्याचा फरक आहे, त्यांचा बोनस आहे, अ, हंगामी कामगारांचं रिटेन्शन आहे. एवढं सगळं असताना फक्त ग्रॅज्युएटीची रक्कम अ, पन्नास टक्के दे तिथं नेऊन दिली आणि कामगाराच्या चेहऱ्यावर हसू फुलवलं. अशी जी बातम्या जे अ, मीडियातनं वाचायला आल्या, खरंच ह्या अ, गोष्टीची चेअरमन साहेबाच्या ह्या ह्याची मला क्यू येते. कारण खरं जर ह्यांच्या चेहऱ्यावर हसू अस आलं असतं तर हे स कामगार बांधव परत उपोषणस्थळी आले असते का? कारण आमची जी मूळ मागणी आहे ते मूळ मागणीला त्यांनी कुठंच हात लावलेला नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे आज अ, व्यापारी पेमेंट असेल, एकोणसाठ कोटी पंच्याहत्तर लाख रुपये आलं, एकाही व्यापाऱ्याचं त्यांनी पेमेंट दिलेलं नाही. आणि हे आम्ही या सर्व मागण्या घेऊन आम्ही इथं बसलेलो आहे. जर आमच्या सगळ्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर आम्ही इथून आमरण उपोषण स्थळ सोडणार नाही. पहिलंच आम्ही सांगितलंय, आमचा जीव गेला तर बेहत्तर, परंतु आम्ही आ- आमरण उपोषण सोडणार नाही. कारण आम्ही तशी मानसिक सगळी आम्ही तयारी करून आलेलो आहे आमच्या आमरण उपोषणासाठी. आणि कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही परिस्थितीत त्यांनी दबाव तंत्राचा साम दाम काम दंड भेद ह्या सगळ्या नीतीचा ते अवलंब करतायत, परंतु आम्ही कुठल्याही त्यांच्या भूलथापेला ह्या नीतीला बळी पडणार नाही. आणि आज आमचा जसा आज बारावा दिवस आहे तसा उद्या पंधरावा दिवस, विसावा दिवस तुम्हाला ऐकाय बघायला मिळेल, परंतु आम्ही उपोषण स्थळ सोडणार नाही ह्या मागणीवर ठाम आहे. जर यातून आम्हाला जर त्यांनी व्यवस्थित नाही हे केलं तर आम्ही त्यांच्या त्यांच्या संस्थेची पूर्णपणे फॉरेन्सिक ऑडिटची मागणी करत आहोत. हे पण त्या प्रशासनाने लक्षात घ्यावं, एवढीच मी आव्हान या मीडियाच्या माध्यमातून सर्व जनतेला, कामगारांना आणि आपल्या सर्व व्यापाऱ्यांना करतोय. यांच्या कुठल्याही भूलथापेला बळी पडू नका. आपण आपल्या मागण्यावर ठाम राहूया आणि आपल्या सर्व मागण्या पूर्ण करूनच आपण इथून उपोषण स्थळ सोडूया. ही सग सर्व कामगार बंधू.